पत्रकार संघाच्या वतीने आणि विद्या विकास मंडळ इन्सुली यांच्या संयुक्त विद्यमाने ही वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मराठी भाषा दिनानिमित्त आपले विवा शिरवाडकर सर आणि आपल्या वृत्तपत्राचे आद्य प्रवर्तक बाळशास्त्री जांभेकर सर आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे सहसचिव कैलासवासी प्रवीण मांजरेकर यांना मी मनापासून वंदन करतो. मित्र, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाने ही आगळीवेगळी स्पर्धा प्रवीण मांजरेकर यांच्या निमित्ताने आयोजित केली, त्याबद्दल मी सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि विद्या विकास मंडळ इन्सुली या दोघांचं मनापासून कौतुक करतो. खरं तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सावंतसाहेब, सचिव आमचे मित्र गुरुनाथ पेडणेकर सर, आमच्या सावंतवाडी तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, श्री आमचे सचिन रेडकर आणि श्री गावस आणि उपस्थित आपल्या स मॅडम दिव्या वायंगणकर मॅडम आणि सर्वच पत्रकार मित्र हो आणि उपस्थित विद्यार्थी. खरं तर वक्तृत्व स्पर्धा ही विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असते, कारण आम्ही शालेय जीवनात अशा वक्तृत्व स्पर्धामध्ये भाग घेऊनच या वृत्तपत्र व्यवसायाच्या निमित्ताने इथपर्यंत प्रवास केलेला आहे. कारण लहानपणापासूनच विद्यार्थ्यांनी निरीक्षणातून आत्मनिरीक्षण करायला हवं, कारण समोरचे वक्ते काय बोलतात, आजूबाजूला काय चाललेलं आहे आणि यातूनच ही परीक्षा आपल्यासमोर निर्माण होते आणि त्या परीक्षेतून आपण आपलं सादरीकरण करतो. त्यावेळी त्या सादरीकरणातून आपण काय मांडतो हे महत्त्वाचं आहे. आत्ताच आपले परीक्षक मॅडम म्हणाले की बऱ्याच लोकांना बरेच शब्द अडचणीचे ठर ठरतात. त्यामागची भूमिका अशी आहे की पत्र विद्यार्थ्यांना आजकाल मोबाईलच्या ज्ञानामुळे काही विद्यार्थी आपल्या वक्तव्यात बोलले की मोबाईल कसा घातक आहे, पत्रकारांच्या दृष्टीने तो घातक नाही, पत्रकारांना त्याची अत्यंत आवश्यकता आहे. सर्वच पत्रकारांना मोबाईल नाही तर त्यांचं कामच होणार नाही, अशी आजकालची परिस्थिती आहे. पण विद्यार्थ्यांचा तो भाग नाही. विद्यार्थ्यांनी आता आत्मपरीक्षण करायला पाहिजे की मी शिकून उद्याचं काय होणार आहे आणि मी शिकता शिकता माझ्या वक्तृत्वाला, माझ्या उंचीला मी कितपत न्याय देणार आहे हे सुद्धा त्यांनी त्यानिमित्ताने पाहिलं पाहिजे. प्रवीण मांजरेकरांसारखा एक पत्रकार आमच्यातून निघून गेला, पण सावंतवाडी तालुक्यातली एक ती वक्तृत्व स्पर्धा असो, नाट्य स्पर्धा असो आणि क्रिकेट स्पर्धा होती, एक चळवळ होती. आणि त्यानंतर ते जिल्हा पत्रकार संघातही आले, जिल्हा पत्रकार संघाचे सहसचिव झाले आणि त्यावेळी त्यांची याच अनुषंगाची धडपड सातत्याने होती की आपण भविष्यात अशा प्रकारचे उपक्रम करूया आणि आम्ही त्याला साथ दिली. कारण चांगला धडपडणारा माणूस हा भविष्यात सातत्याने टिकून असतो आणि ते गुण प्रवीण मांजरेकरांमध्ये होते, कारण ते सातत्याने या क्षेत्राशी संबंधित होते. आणि अशा व्यक्तीच्या निमित्ताने आपण ज्या स्पर्धा भरवल्या त्याच्यातून काही विद्यार्थी निर्माण होतील. आता आमच्या गावात म्हणले की अशातून एखादा प्रवीण मांजरेकर तयार होऊ शकतो, पण यासाठी तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये सातत्य हवं. आम्ही सुद्धा सातत्याने या प्रवास, आता गेली चाळीस वर्ष आम्ही या पत्रकारितेच्या प्रवासमध्ये काम करतो आहे. आम्ही तुमच्यासारखा विद्यार्थी होतो आणि त्याच्यानंतर हळूहळू अकरावी बारावीत आल्यानंतर आम्ही पत्रकारितेच्या अनुषंगाने त्या क्षेत्रात आलो. त्यावेळी आजकाल कदाचित ही परीक्षासुद्धा पाचवी ते आठवी आणि आठवी ते बारावी अशाच पद्धतीच्या दोन गटात विभागली गेली.